नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय भूगोल या विषयातील पाठ नंबर दोन सूर्य, चंद्र व पृथ्वी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. एक, चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो. तर उत्तर आहे चंद्र हा पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो. दोन, पौर्णिमेस चंद्र, सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो. उत्तर आहे पौर्णिमेस सूर्य, पृथ्वी आणि चंद्र असा क्रम असतो. तीन, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व पृ- चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीवर आहे. तर पृथ्वीची परिभ्रमण कक्षा आणि चंद्राची परिभ्रमण कक्षा या एकाच पातळीत नाहीयेत. चंद्राच्या एका प्रभ परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदाच छेदते. तर उत्तर आहे की चंद्राचा परिभ्रमण काळामध्ये चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी दोनदा छेदते. पाचवा, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे. तर उत्तर आहे सूर्यग्रहण हे उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य नाही, कारण सूर्यग्रहण पाहण्यासाठी काळी काच किंवा विशिष्ट प्रकारच्या चष्म्यांचा वापर करावा. सहा, चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. तर उत्तर आहे चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना खग्रास किंवा खंडग्रास सूर्यग्रहण होतात व चंद्र पृथ्वीपासून अपभू स्थितीमध्ये असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. प्रश्न दोन, योग्य पर्याय निवडा. सूर्यग्रहण. आता सूर्यग्रहणामध्ये पृथ्वी, चंद्र आणि सूर्य या स्थितीमध्ये असताना सूर्यग्रहण होते, त्यामुळे उत्तर आहे आ. दोन, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यप्रतिबिंब. तर कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्याचे प्रतिबिंब हे कंकणासारखे म्हणजेच बांगडीसारखे दिसते, त्यामुळे उत्तर आहे आ. तीन, चंद्राची अपभूस्थिती. चंद्राची अपभूस्थिती म्हणजे पृथ्वी आणि चंद्र यांच्यामधील अंतर ज्या वेळेला जास्त असते त्याला आपण चंद्राची अपभूस्थिती म्हणतो, त्यामुळे आकृती अ. उत्तर आहे अ. प्रश्न तीन, पुढील तक्ता पूर्ण करा. तपशील, वैशिष्ट्ये, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, तिथी, दिवस. चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होते तर सूर्यग्रहण हे अमावस्येला होते. स्थिती, चंद्रग्रहणामध्ये चंद्र, पृथ्वी, सूर्य असा क्रम असतो, तर सूर्यग्रहणामध्ये पृथ्वी, चंद्र, सूर्य असा क्रम असतो. ग्रहणाचे प्रकार, चंद्रग्रहणाचे खग्रास व खंडग्रास हे प्रकार आहेत, तर सूर्यग्रहणाचे खग्रास, खंडग्रास व कंकणाकृती हे प्रकार आहेत. ग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी, चंद्रग्रहण एकशे सात मिनिटापर्यंत होते, तर सूर्यग्रहण हे सात मिनिटे वीस सेकंदापर्यंत होते.
प्रश्न चार, आकृती काढा व नावे लिहा. खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण, खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण. प्रश्न पाच, उत्तरे लिहा. दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी व सूर्य एका सरळ दिशेत का येत नाहीत? तर उत्तर आहे, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीवर नसतात. दोन, चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशचा कोन करते, म्हणून दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, सूर्य, पृथ्वी एका सरळ रेषेत येत नाहीत. खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास ग्रहणही का अनुभवास येते? उत्तर आहे, सूर्य व पृथ्वी दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. या स्थितीमध्ये हे तीनही खगोल समपातळीवर व एकाच सरळ रेषेत आली की चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या भागात पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते. एकाच वेळी चंद्राची पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते त्या ठिकाणी खग्रास सूर्यग्रहण अनुभवता येते. पृथ्वीवरील ज्या भागात चंद्राची सावली विरळ असते त्या ठिकाणी खंडग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते. त्यामुळे खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही अनुभवास येते. तीन, ग्रहणाविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय सुचवा. उत्तर आहे, ग्रहणाविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठी उपाय पुढीलप्रमाणे आहेत. सूर्यग्रहण तसेच चंद्रग्रहण या केवळ खगोलीय स्थिती आहेत, यात शुभ अशुभ असे काहीही नसते. लोकांच्या गैरसमजुती दूर करण्यासाठी त्यांना ग्रहणाविषयीचे अधिक ज्ञान पाठ्यपुस्तकातील आकृतीद्वारे समजावून सांगणे, भित्तिपत्रके, पुस्तके, चलचित्रे यांच्या माध्यमातून ग्रहणाविषयीची अधिक माहिती देणे. चार, सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? उत्तर आहे, सूर्यग्रहण पाहताना पुढील काळजी घ्यावी लागेल. एक, सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरावे, जेणेकरून सूर्याची प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना होणारी इजा कमी होईल. पाच, उपभूस्थितीत कोणत्या प्रकारचे सूर्यग्रहण होतील? उत्तर आहे, उपभूस्थितीमध्ये खग्रास सूर्यग्रहण व खंडग्रास सूर्यग्रहण या प्रकारची सूर्यग्रहणे होतील. या पाठाचा उपक्रम आहे, वर्तमानपत्रातून ग्रहणांची माहिती देणारी कात्रे गोळा करून वहीत चिटकवा. तुम्ही पाहिलेले ग्रहण याविषयी लेखन करा. आंतरजाल व पंचांग दिनदर्शिकांचा वापर करून या वर्षात होणाऱ्या ग्रहणांचे दिनांक, स्थळ, वेळ इत्यादीची माहिती संकलित करा. धन्यवाद.